नमस्कार आपण पाहत आहात अर्थराज्य न्यूज मराठी म्हैसाळमध्ये पंधरा लाख रुपयांचा गुटखा जप्त कुडची येथील एका सटक मिरज ग्रामीण पोलिसांची कारवाई म्हैसाळ तालुका मिरज येथे गुटक्याची अवैधरित्या वाहतूक करणारा एकास मिरज ग्रामीण पोलिसांनी अटक केली आहे शिदानंद चंद्रशेखर नैसर्गिक व अठ्ठेचाळीस वर्ष राहणार कुडची तालुका रायबाग जिल्हा बेळगाव असे त्याचे नाव आहे त्याच्याकडून पंधरा लाख रुपयांचा गुटखा आणि सात लाख रुपयांचा सा टेम्पो असा बावीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत सुरू असणाऱ्या अवैध धंद्यांवर कारवाई करण्याचे आदेश मिरज पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा आणि मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे निरीक्षक अजित सिंह यांनी दिले होते यानुसार मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे गुन्हे प्रकटीकरणाचे पथक तपास करीत होते यावेळी उपनिरीक्षक अझर मुलानी आणि कर्नाटकातून मिरजेच्या दिशेने एका टेम्पोतून गुटक्याची अवैधरित्या वाहतूक होणार असल्याची माहिती मिळाली त्यानुसार पथकाने म्हैशाळीतील पंपगृहाजवळ सापळा रचला होता मिळालेल्या माहितीनुसार संशयित टेम्पो क्रमांक के ए तेवीस बी चोपन्न अडतीस आला असता पोलिसांनी तो अडवला टेम्पोची तपासणी केली असता त्यामध्ये गुटखा सुगंधी पान मसाला मिळवून आला या प्रकरणी चिदानंद नैसर्गी याला अटक करून टेम्पोसह गुटखा जप्त करण्यात आलाय याबाबत मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत अद्यापही मटका जुगार क्लब गांजा व्हिडिओ गेम्स ऑनलाईन लॉटरी हातबट्टी दारू यासारखे अवैध धंदे राजरोजपणे सुरू आहेत या अवैध धंद्यांना नेमके कोणाचे अभय आहे असा सवाल उपस्थित होत असून हे सर्व अवैध धंदे बंद होणार का असा सवाल ग्रामीण भागातील जनतेतून होत असून ग्रामीण पोलीस ठाण्याच्या कारभाराबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे अर्धराज्य न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा